गायकवाड, तुम्हाला एक आठवण सांगतो गतवर्षीची. याच दिवशी आपले आमदार गणपतदादा हे गुजरातमध्ये होते काही कामानिमित्त, पण संविधान दिवस म्हणून गुजरातवरून प्रवास करून याच दिवशी याच संध्याकाळी मागच्या वर्षी ते इथे हजर राहिले. ही आठवण. आणि आज तो सुवर्ण दिवस आणि त्याला तुम्ही नवनिर्वाचित आमदार म्हणून इथे उपस्थित आहात. तीनही समित्यांच्या वतीने मी तुमचं स्वागत करतो. पण याच दिवसाची एक दुःखद आठवण सुद्धा आहे, ते म्हणजे 26/11. आणि आज अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरे करतो आहोत, पण याच 26/11 या दिवशी मुंबईवरती हल्ला झाला होता आणि त्यात दोन क्षणाची श्रद्धांजली 26/11 च्या शहीदांसाठी. सांगायला मला आनंदही होतोय आणि खरं तर गरजही नाहीये तशी, पण संविधान लिहिलं गेलं ही खूप मोठी जबाबदारी होती. त्या संविधानाचा उद्देश काय होता ते आज आपण सगळेजण परत एकदा बोलणार आहोत, कारण आज काळाची गरज आहे. संविधान का लिहिलं गेलं? मी सन्माननीय नितेश म्हात्रे यांना विनंती करीन की त्यांनी संविधानाचा उद्देश काय होता ते केवळ तुम्ही एक एक वाचा. आपण सगळेजण नितेश दादांच्या पाठोपाठ ते बोलणार आहोत. नितेश म्हात्रे, संविधानाचा उद्देश. सगळ्यांना मी उभं राहण्याची विनंती करीन आणि आपण नितेश दादांपाठोपाठ ते प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द हा प्रत्येकाने जोरात बोलायचा आहे. नितेश म्हात्रे.
सर्वांनी हात समोर करायचा असा. सुभाषजी म्हस्के साहेब, आपण व्यासपीठावर यायचे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद, जय भीम. धन्यवाद नितेश दादा. मला तसाही दिवस आहे, समितीला खूप आनंद आहे. सुलभाताई, आजपर्यंत तुम्ही अनेक कार्यक्रमात गेलात, तुमचा सत्कार झाला, पण आज सार्वजनिकरित्या आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांचा पहिला सत्कार होतोय, नागरी सत्कार होतोय सार्वजनिकरित्या. मी समितीच्या वतीनं सुलभाताईंचं इथं स्वागत करण्याची विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकहितवर्धक संघ, त्याचबरोबर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती कल्याण पूर्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिना अभिवादन समिती कल्याण पूर्व आणि माता रमाई जयंती महोत्सव समिती कल्याण पूर्व या चारही समित्यांच्या वतीनं आपण सन्माननीय आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांचं इथे आपण स्वागत करणार आहोत. मी या चारही समित्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती, केतन दादा आपणही व्यासपीठावर यावं. केतन रोकडे आहे, आहे रविदादा आहे, सगळेच मान्यवर. कृपया आपण स्क्रीनवर दाखवावं. जरा जोरदार टाळ्या ह्या चारही समित्यांच्या वतीनं. टाळ्या जर वाजवायच्या असतील तर मनापूर्वक हात वर करून टाळी वाजवा. या चारही समित्यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकहितवर्धक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामूहिक जयंती, त्याचबरोबर महापरिनिर्वाण दिन समिती आणि माता रमाई समितीच्या वतीनं आज आमदार हे पद स्वीकारल्यानंतर सर्वप्रथम नागरी सत्कार इथे आपले आमदार सुलभाताई गणपत गायकवाड स्वीकारतायत. अमृत महोत्सवी वर्ष आहे. महिला नगरसेविकांच्या वतीनं देखील आपण इथे स्वागत करूया. अर्चनाताई, सुनीताताई, भोईरताई, माधुरी काळे, पावशेताई, शीतल मेंढारी, मनोज राय, सगळ्या नगरसेवकांच्या वतीनं देखील आपण स्वागत करणार आहोत.
सगळे आलेले आहेत. सर्वप्रथम आपण शब्दसुमनांनी आणि एक तस्वीर देऊन आपण स्वागत करणार आहोत. अभिमन्यू गायकवाड,
हॅलो.
अण्णासाहेब रोकडे, पावशेताई, सुनीता खंडागळे, माधुरी काळे, मनीषा गायकवाड, भोईरताई, संजय मोरे, बाबा राम, सोनावणे दादा, Sahane sir, Hile madam, Hile madam please स्टेजवर या. सहाय्यक उपायुक्त मनोज माळी, माता रमाई जयंती समितीची टीम, वहिनींना पुष्पहार देऊन आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. हिले मॅडम, शीतल मेंढारे, आपण मान्यवरांना विनंती करेन की फक्त हिले मॅडम, शीतलताई यांचं स्वागत झालं. सगळे मान्यवर प्लीज खाली या. सगळे मान्यवर. 10 वाजता आपल्याला कार्यक्रम बंद करायचा आहे. हिले शीतल मेंढारी, सहाय्यक उपायुक्त हिले मॅडम, सगळ्या मान्यवरांना विनंती आहे प्लीज आपण खाली यावं. मी इतर सगळ्यांना विनंती करेन की आपण कृपया खाली यावं. खाली आपण एक सन्मान सोहळ्यासाठी स्टेज उभा केलाय. सुबोध दादा आमचे खूप जवळचे मित्र, सुभाष मस्के, सुबोध दादा, सगळ्यांना खाली येण्याची विनंती करतो.
तसेच त्यांच्यासोबत जे सहकारी आहेत त्यांनी देखील खूप मेहनत घेतलेली आहे. आमचे मामा राजू अंकुश असतील, आमचे अंकल सुबोध भारत असेल, आमचे अण्णा असतील, अंबादे साहेब असेल, कासारे साहेब असेल, देवळे साहेब असेल, निकाळे असेल, सोनकांबळे असतील, नाव घेईल तेवढे कमीच आहे, पराग मेंढे असेल, केतन रोकडे असेल, या सर्वांचा आभार मानतो मी.
तसेच आमची शिल्पा अंबादे असेल. आणि नवीनच गीत आहे, रेकॉर्डिंग गाण्यामध्ये आणि लाईव्ह गाण्यामध्ये खूप फरक असतो, लक्ष असू द्या. कार्य त्यांचं लय दमदार आहे, कार्य त्यांचं लय दमदार आहे, जनतेशी सदा इमानदार आहे, गोरगरिबांचं ते आधार आहे. आणि हे जनतेला माहित होतं, आणि ह्या जनतेला माहित होतं सुलभाताई गायकवाड या कल्याण पूर्वेचे फिक्स आमदार आहे, या कल्याण पूर्वेचे फिक्स आमदार आहे. या जनतेनं दिलं निवडून, ठासून ती आली. ह्या जनतेनं दिलं निवडून, ठासून ती आली. आमची सुलभा गायकवाड ताई आता विजयी हो झाली, आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली.
आमची सुलभा गायकवाड ताई आता विजय हो झाली, आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली.
या जनतेनं दिलं निवडून, या जनतेनं ठासून ती आली, या जनतेनं दिलं निवडून ठासून ती आली. केतन रोकडे साहेब यांच्या वतीनं या गीतासाठी फक्त 500 रुपये. आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली, आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली.
आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली, आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली.
तसेच आमचे अंकल सुबोधजी भारत यांच्या वतीनं 2000 रुपये. रणातली खरी ती रणरागिण आहे. आणि खरे आपण बघितलं रणातली खरी ती रणरागिण आहे. समाज कार्य हेच खरं त्यांचं दागिनं आहे. अरे म्हणून तर सारी जनता म्हणती कमलेशा, सुलभाताई गायकवाड कल्याण पूर्वेची वाघीण आहे, कल्याण पूर्वेची वाघीण आहे. या जनतेनं दिलं निवडून,
या जनतेनं दिलं निवडून, या जनतेनं दिलं निवडून.
ठासून ती आली, ठासून ती आली. आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली. आमची सुलभा गायकवाड ताई आता विजयी हो झाली.
आमची सुलभा गायकवाड ताई आता आमदार हो झाली. आमची सुलभा गायकवाड ताई आता विजय हो झाली.